Vaishnavi Hagvane प्रकरणाच्या तपासात अनेक त्रुटी उणीवा असल्याचं महिला आणि बाल हक्क आणि कल्याण समितीच्या अहवालात नमूद करण्यात आलंय. वरिष्ठ पोलीस अधिकारी jalindar supekar यांची चौकशी करण्याची आवश्यकता असून सुपेकरांना या तपासापासून दूर ठेवा, त्यांचा सहभाग आढळला तर निलंबित करून सहआरोपी करा असं या अहवालात म्हटलंय. सकृतदर्शनी हे प्रकरण आत्महत्या दिसत असलं तरी हे पूर्णतः कौटुंबिक हिंसाचार, अत्याचार आणि हुंडाबळीचे आहे असं अहवालात नमूद करण्यात आलंय. या समितीनं सरकारला व्यवस्थेतील त्रुटी दूर करण्यासाठी विविध शिफारशीही केल्या आहेत. म्हणजे आपण ग्राफिक्समधून पाहूयात vaishnavi hagvane मृत्यू प्रकरणाच्या तपासातल्या त्रुटी नेमक्या काय नमूद करण्यात आल्या. महिला आणि बाल कल्याणच्या शिफारशी, वरिष्ठ पोलीस अधिकारी jalindar supekar यांची चौकशी करण्याची आवश्यकता, जालिंदर सुपेकरांना तपासापासून दूर ठेवा, प्रकरण आत्महत्येचं दिसत असलं तरी पूर्णतः कौटुंबिक हिंसाचार, अत्याचार आणि ते हुंडाबळीचं. जालिंदर सुपेकरांचा सहभाग आढळल्यास त्यांना निलंबित करून सह आरोपी करा. वैष्णवी हगवणेंना पती आणि सासरच्या लोकांकडून त्यांना मारहाण झाली अमानुष, त्यांचा छळ झाला आणि त्यांचा जाचही झाला. हुंडारूपात ब्रँडेड गाडी, चांदीची भांडी, सोनं, रोख रक्कम घेतल्याचे सबळ पुरावे आढळलेले आहेत. तपास तातडीनं पूर्ण करा, आरोपी आणि सहआरोपी सुटणार नाहीत याची दक्षता घ्या, अशी शिफारस महिला आणि बालकल्याणच्या अहवालात करण्यात आलेली आहे.